Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघ हा भाजपला गेला असून येथून भाजपच्या चिन्हावर नारायण राणे लढणार आहेत. पण याच घोषणेनंतर हे स्पष्ट झालंय की लोकसभा निवडणुकीत बाळासाहेबांचं धनुष्यबाण हे चिन्ह आता कोकणातून हद्दपार झालंय. नमस्कार, मी रोहित, Mumbai तकच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. शिवसेना, धनुष्यबाण आणि Konkan यांचे एक खास नातं आहे. कोकणाने आत्तापर्यंत अनेकदा बाळासाहेबांना साथ दिलेली आहे. शिवसेनेचे अनेक खासदार हे कोकणातून लोकसभेवर गेलेत. पण ज्या धनुष्यबाण चिन्हासाठी एकनाथ शिंदेंनी कायदेशीर लढा दिलेला तेच धनुष्यबाण चिन्ह आता कोकणातून हद्दपार झालंय. कसं ते आपण पुढील काही मिनिटात समजून घेऊयात. धनुष्यबाण हे चिन्ह जरी एकनाथ शिंदेंकडे असलं तरी महायुतीतील जागा वाटपामध्ये शिंदेंच्या वाटेला कोकणातील एकही जागा आलेली नाही. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात धनुष्यबाण हे चिन्हच मतदारांना दिसणार नाहीये. आजवर कोकणवासियांचं धनुष्यबाण या चिन्हाशी एक भावनिक नातं होतं, पण महायुतीत कोकणातील दोन्ही जागा मित्रपक्षांना गेल्याने तेथून धनुष्यबाण हे चिन्ह नसणार आहे. 2008 साली लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आली, पण त्याआधी कोकणात राजापूर, रत्नागिरी आणि कुलाबा असे 3 मतदारसंघ होते. पण 2008 सालानंतर या तीनही मतदारसंघांची पुनर्रचना झाली. त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड हे 2 लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आले. लोकसभा निवडणूक, Konkan आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा इतिहास. लोकसभेत शिवसेनेचा धनुष्यबाण हा कोकणात नेमका कसा पोहोचला, कोकणातील कोणकोणत्या मतदारसंघात शिवसेनेने धनुष्यबाणावर आपले खासदार निवडून आणले, हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. राजापूर लोकसभा मतदारसंघ 1957 सालापासून राजापूर हा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात होता, ज्यामध्ये रत्नागिरी, राजापूर आणि तळ कोकणाचा समावेश होता. सुरुवातीला म्हणजेच 1957 पासून ते 1991 पर्यंत नाथ पै आणि मधु दंडवते यांचं या मतदारसंघावर प्राबल्य होतं. मात्र 1991 साली पहिल्यांदाच बाळासाहेबांनी आपला उमेदवार राजापूर मतदारसंघातून उतरवला. शिवसेनेचे पहिले आमदार म्हणून निवडून गेलेले वामनराव महाडिक यांनाच बाळासाहेबांनी राजापूरमधनं तिकीट दिलेलं. 1991 मधील निवडणूक ही खऱ्या अर्थाने लक्षवेधी ठरलेली, कारण शिवसेनेच्या उमेदवारीमुळे तब्बल 5 टर्म खासदार निवडून आलेल्या मधु दंडवतेंना पराभवाचा सामना करावा लागलेला. इथूनच काँग्रेसचे सुधीर सावंत हे त्यावेळी निवडून आले होते, तर शिवसेनेचे वामनराव महाडिक हे दुसऱ्या क्रमांकावर होते. विद्यमान खासदार असलेले मधु दंडवते हे थेट तिसऱ्या स्थानी फेकले गेलेले. 1991च्या निवडणुकीनंतर शिवसेनेने राजापूर मतदारसंघात आपली ताकद दिवसेंदिवस वाढवत नेली. त्यानंतर 1996 सालच्या पहिल्यांदाच निवडणुकीत शिवसेनेने उमेदवार म्हणून सुरेश प्रभू यांना आणलं. सलग 3 वेळा म्हणजे 1998, 1999 आणि 2004 साली सुरेश प्रभू हे शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडून आले होते. तेव्हापासून शिवसेना आणि Konkan यांचं नातं अधिक दृढ झाल्याचं दिसून आलं. दरम्यान 2008 साली लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि राजापूर हा मतदारसंघ बरखास्त करून त्याऐवजी रत्नागिरी सिंधुदुर्ग हा नवा लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आला. नव्यानेच अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात 2009 साली निलेश राणे हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले. त्यावेळी त्यांनी शिवसेनेच्या सुरेश प्रभूंचा पराभव केलेला. मात्र 2014 आणि 2019 साली शिवसेनेने पुन्हा इथे मुसंडी मारली. धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या विनायक राऊतांनी सलग दोनदा निलेश राणेंचा या मतदारसंघातून पराभव केला. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात धनुष्यबाण हे चिन्हच नाहीये. 2022 साली शिवसेनेत मोठी फूट पडली. त्यानंतर शिवसेना आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाकडे गेलं, तर शिवसेना ठाकरे गटाकडे मशाल हे चिन्ह आलं. येथील विद्यमान खासदार विनायक राऊत हे ठाकरे गटात असून यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे यंदा मशाल या चिन्हावर ते निवडणूक लढवणार आहेत. तर दुसरीकडे महायुतीत हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला गेलाय. तिथे भाजपने नारायण राणेंना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे यंदा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात मशाल विरुद्ध कमळ अशी थेट लढत होणार आहे. पण आतापर्यंत वर्षानुवर्षे ज्या कोकणवासियांना धनुष्यबाण या चिन्हाची सवय झालेली ते त्यांना EVMवर दिसणार नाही. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ राजापूर मतदारसंघाप्रमाणेच 1952 सालापासून रत्नागिरी हा मतदारसंघ अस्तित्वात होता, जिथे 1996 सालापर्यंत प्रामुख्याने काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र 1996 साली शिवसेनेने धनुष्यबाण या चिन्हावर अनंत गीते यांना रत्नागिरी लोकसभेतून उतरवलेलं. तेव्हापासून सलग 6 टर्म अनंत गीते हे खासदार म्हणून निवडून आलेले. 1996 ते 2004 पर्यंत अनंत गीते हे रत्नागिरी या मतदारसंघातून धनुष्यबाण या चिन्हावर निवडून येत होते. मात्र 2008 साली या मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आली. त्यामध्ये रत्नागिरी हा मतदारसंघ बरखास्त झाला. याच मतदारसंघातील काही भाग रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात गेला, तर काही भाग हा रायगड मतदारसंघात गेला. त्यानंतर अनंत गीते हे रायगड या मतदारसंघातून निवडणूक लढवू लागले.
2009 साली अनंत गीते हे रायगडमधून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले. मतदारसंघ बदलल्याने अनंत गीतेंसाठी ही निवडणूक फारशी सोपी नव्हती, पण तरीही धनुष्यबाण या चिन्हाच्या जोरावर त्यांनी ही निवडणूक जिंकलेली. त्याप्रमाणेच 2014मध्ये देखील गीतेंनी विजय मिळवलेला. मात्र 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील तटकरेंनी त्यांचा पराभव केलेला. पहिल्यांदाच राष्ट्रवादीला इथून मोठं यश मिळालं होतं. मात्र आता 2024मध्ये रायगड या मतदारसंघात देखील धनुष्यबाण हे चिन्ह मतदारांसमोर नसेल. अनंत गीते हे ठाकरे गटात आहेत आणि त्यांनाच रायगडमधून उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे आता मशाल हे नवं चिन्ह घेऊन ते मतदारांसमोर जाणार आहेत. दुसरीकडे महायुतीत हा मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटलाय, कारण या मतदारसंघात सुनील तटकरे हे रायगडचे विद्यमान खासदार आहेत. यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत रायगडमध्ये मशाल विरुद्ध घड्याळ अशी लढाई असणार आहे. पण इथे कुठेही धनुष्यबाण हे चिन्ह मतदारांना दिसणार नाही. कुलाबा लोकसभा मतदारसंघ. कोकणातील आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे कुलाबा मतदारसंघ होता. 1952 ते 2004 पर्यंत हा मतदारसंघ अस्तित्वात होता. कुलाबा मतदारसंघात रायगड जिल्ह्यातील बराचसा भाग आणि मुंबईच्या नजीकचा काही भाग होता. खरं तर या मतदारसंघात शिवसेनेला कधीही यश मिळालं नाही. 1991 सालापासून शिवसेनेने धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवण्यास सुरुवात केली. 1991 साली शिवसेनेने सतीश प्रधान, 1996 आणि 1998 साली अनंत तरे, 1999 साली DB Patil आणि 2004 साली श्याम सावंत यांना उमेदवारी दिलेली. पण यापैकी एकाही उमेदवाराला विजय मिळवता आला नाही. या मतदारसंघात कायमच शेतकरी कामगार पक्ष किंवा काँग्रेस यांचं प्राबल्य होतं. याच मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री AR Antule हे लोकसभेत निवडून गेलेले. मात्र 2008 साली हा मतदारसंघ बरखास्त झाला आणि त्यातील बराचसा भाग रायगड लोकसभा मतदारसंघात गेला. त्यामुळे आता कोकणात धनुष्यबाण हे चिन्हच मतदारांना पाहायला मिळणार नाही. यामुळे मतदार कशा पद्धतीने मतदान करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर तुम्ही Mumbai Takला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. याशिवाय राजकीय वर्तुळातील सगळ्या घडामोडी वाचण्यासाठी आमच्या Mumbai Tak.in या वेबसाईटला जरूर भेट द्या. Thank you.